गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. 5:30 झालेत सकाळचे. मुंबईला निघायचं आज. हे बघा सामान किती आहे. अजून 2-3 बॅगा आहेत. गाडीत शिफ्ट करतो आणि मग दाखवतो तुम्हाला कसं गाडीत सामान बसवलं ते. पुढचा प्रवास तर दाखवेलच तुम्हाला. चला भेटूया.
हा मग खाल्ली ना, बस झाली, बस झाली.
एक नाही खाल्ली, अर्धीच खाल्ली. मग घे तिथं गाडीत खा.
गाडीत सामान भरलंय, आता मुंबईला निघतोय. चला आई बाबांना बाय करा.
बाय.
बाय.
हॅलो, वडापाव खाऊ.
दिले, नको ना, ठेव बाबांकडे पैसे, ठेव.
नाही नाही.
नको नको, दिले हजार मी देते त्याला. नको पप्पा, नको नको, मी देईन त्याला, त्याच्या आहे तुझे पैसे दिलेले.
बाबांनी वडापावला पैसे दिले. ओके,
आईकडे, आईकडे दे, दे, हाय दिले 1000 रुपये.
नको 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 नको, दिले त्याला.
ठेवून ठेवून दे, ठेवून दे.
बाबांनी वडापावला पैसे दिलेत.
नंतर दे मला.
नको, राहू दे, ठेवून दे, ठेवून द्या.
मुंबईला. मुंबईला.
हा, चला बाय.
बाय.
हो, म्हणजे पळाली बाई, आई पळाली. चला पप्पा,
चला चला,
चला, हा चला.
बाय.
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 बाय, चला बाय.
गणपती बाप्पा बाकी चल.
मोरया. चल काकी, Bye bye.
हा, सावकाश बा.
हो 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 हो.
जपून बा पायाला.
बाय. हा केला, मी खाली येणार आहे.
सगळे वाचून बघते.
पॉज कर, पॉज कर.
केला.
मित्रांनो फायनली गावावरनं निघालोय. घरात ना निघूसं वाटत नाही, कारण गावी आलो ना की गावावरनं मुंबईला जाऊसं वाटतच नाही. काय माहिती काय आहे. आई बाबा रडायला लागले बघा. मला इच्छाच होत नाही गावी जायची, मुंबईला जायची, कारण गावची माणसं, गावची माती म्हणजे काय वेगळाच प्रकार आहे हो. चला मी दाखवेलच तुम्हाला पुढचा प्रवास. आपल्याकडे आता येताना हौस असते गावी जायची,
8 दिवस कसे गेले पटापट काय समजलंच नाही.
पण जाताना तोंड असं होऊन जातं म्हणजे. चला मी दाखवेल तुम्हाला पुढचा प्रवास, भेटूया पुढे. मित्रांनो गावाला निघालोय, महाडमध्ये आलोय. आज काय व्हिडिओ बनवायचा मजा येत नाही, कारण गावाला जातोय ना मुंबईला, तर मन माझं थोडं होत नाही व्हिडिओ बनवायचा. तरी महाडमध्ये आलोय. महाड डेपो दाखवेल तुम्हाला मी, पहिल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलाय डेपो, ST depot. बघू CNG भेटतोय का आपल्याला महाडमध्ये, नाहीतर मग आपल्याला पेट्रोलवरतीच गाडी मानगावपर्यंत घेऊन जायला लागेल, मानगाव किंवा पेनपर्यंत. चला भेटूया पुढे. मित्रांनो ST डेपोला येऊन आपली भेट देतोय. ST depot येईल आता, माझा कॅमेरामॅन दाखवेलच तुम्हाला. कॅमेरामॅन फोकस करो.
डोंगर आला की एसटी रिक्षा.
आता एसटी डेपो किती होता? 700 आपल्या इथं. हा बघा महाड एसटी डेपो. हे बघ आपली नाही, मला वाटलं फालकेवाडी गाडी आहे. मला वाटलं आपली मुंबई गाडी आहे. फालकेवाडी मुंबई. कॅमेरामॅन फोकस करो.
पाण्याची बॉटल पडली. सोनू जा रे.
कशी पडली, कशी पडली?
इथे म्हणून मी ठेवत नव्हती. बंद कर.
CNG पंपावर आलोय. लाईन बघा. CNG हाय, गाडी लोड होते. गाडी लोड झाली की मग आपल्याला मिळेल. रिक्षाचे त्या 3-4 रिक्षा आहेत. होऊन जाईल आपलं काम आज. चला, देवाने CNG भेटला, दिले आपल्याला, मदत केली. चला पुढचा प्रवास दाखवतो. मित्रांनो, महाडमध्ये गॅस भेटला बरोबर देवाच्या कृपेने. म्हणजे मी आता पनवेलपर्यंत CNG वरती जाऊ शकतो. इथे नसता भेटला मग मला पेट्रोलवरती गाडी न्यायला लागली असती. चला भेटूया.
तर मित्रांनो, ही बघा सावित्री नदी आहे.
आणि कमी आहे,
खूपच पाणी कमी आहे.
पावसात भरेल, पावसात मग येईल पाणी डोंगरावर. आता हायवेला लागतोय आपण, सांगता नाही.
आम्ही आता हायवेला लागतोय, बॉम्बे गोवा रोडला.
बॉम्बे गोवा रोड
जेव्हा आता लागेल तेव्हा तुम्हाला दाखवतो.
लागेल आता हे.
तर आता आम्ही हायवेला लागलेलो आहे बॉम्बे गोवा रोडला. आणि ही नदी आहे ती सावित्रीवाली.
फोटो काढायचा होता परत ते उतरा, हे करा, व्हायला नको.
दिसतो मी भारी, माझा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट. फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण ब्राईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईन.
सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मी गपकी, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गुड, किती छान, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. आता माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन.
फोटो आहे ना, म्हणून कोणी मला चिअरच
दाखवीन हिरोईन. माझी चाशनी, तू माझी खास, मी तुझ्या समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली, पैंजण बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कार बी चांदीचं कंगण, सोन्याचं गंठन करीन गिफ्ट हा करत मजाक मी. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
काय पाहिजे रे?
काय नाही.
नक्की.
आला जोर.
हात.
गाली गाली.
आवाज झाली 50 50.
हो.
मानगाव ST डेपोच्या बाजूला आहे. वडापाव भूक लागली, तो काय वडापाव घेतोय. मानगाव ST depot पुढे जातो बघा. आणि हा मार्केट आहे मानगावचा. भेटूया मानगाव. आता वडापाव खातो, मग भेटतो तुम्हाला. सकाळी 6 वाजता निघालो घरात ना. आईनी भाकरी आणि कांद्याची चटणी दिलेत, पण पहिला बोललो नाश्ता करूया आणि भाकरी वगैरे आपण जेवताना हे करूया. हे बघा, वडापाव घेतलेत. कैसा आहे? मिरची नाही दिली का रे?
नाही दिली. नाही दिली.
त्यांनी वडापाव घेतले, मी समोसा पाव घेतलाय. ठीक आहे, ओके. टेस्ट करून सांगतो तुम्हाला. कसा आहे वडापाव?
मस्त, छान.
गरमागरम होते, मस्त टेस्टी एकदम, एक नंबर. तुम्हाला मी लास्ट टाइम पण बोललो होतो, पण वडापाव गावचे वेगळेच लागतात, म्हणजे टेस्टच वेगळी लागते.
सेम असते.
सेम टेस्ट सगळ्यांची, त्यामुळे प्रश्नच नाही. ओके, चलो बाय. वडापाव खाओ.
फिर निकलो.
बॉटलचं पाणी.
कोकण रेल्वे चालले बघा. आम्ही मानगाव स्टेशनच्या बाहेरच आहोत. वडापाव खातोय,
गाडीला लावा.
भूक लागली. रस्ता पण दाखव.
अरे बघते.
ना कसमें है ना रस्में है, ना शिकवे है ना वादे हैं. ना कसमें है ना रस्में है, ना शिकवे है ना वादे हैं. एक सूरत भोली भाली है, दो नैना सीधे साधे हैं, दो नैना सीधे साधे हैं. ऐसा ही रूप ख्यालों में था, ऐसा मैंने सोचा था. हाँ, तुम बिल्कुल ऐसी हो जैसा मैंने सोचा था.
पवन करे शोर.
मारले.
पवन करे शोर.
सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बनमा नाचे मोर.
सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बनमाना नाचे मोर.
तुमचं तो पत्ताच नाही. कुठे बसलाय?
रामा गजब ढाए ये पुरवैया,
नैया संभालो कित खोए हो खिवैया.
रामा गजब ढाए ये पुरवैया,
नैया संभालो कित खोए हो खिवैया.
ओए पुरवैया के आगे चले ना कोई जोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बनमा नाचे मोर.
मित्रांनो, तुम्ही
आपण पहिला तळोजा गावी जाताना इथून जायचं.
समोर बघू शकता, आग आहे IPL कंपनीची.
IPCL company आहे नागोठणे.
IPCL company आहे.
Indian petrol chemical limited.
ती कंपनी आहे, झाडांमागे आहे ती बघा.
दापोली.
दापोली होती.
बोरवली टू दापोली.
ते बघा, समोर तुम्हाला आग दिसत असेल. हे बघा ती आग.
कॅमेरा बाहेर काढून दाखव ना.
Welcome.
Finally मित्रांनो, आपण आता वडखळच्या बायपास वरती आलोय. जवळ आलो आता, पनवेलच्या जवळच गेलोय. आणि आता आपण पुढे वडखळ. JSW इस्पात कंपनी मागे गेली. हा बघा, आता बायपास चढतोय. माझा एक मित्र पोलीसवाला गेला, तो बाईक वरून चाललाय, पण त्यांनी माझ्याकडे लक्षच दिलं नाही. फक्त त्याला टेक ओव्हर करायला जमतंय का? पण हा बघा बायपास बघा कसा आहे, जबरदस्त. खड्डे बी मस्त.
पास होते काय?
थोडे थोडे खड्डे आहेत, पण रस्ता सुपर मस्त. बघा, त्या साईडने अलिबाग आला. मुरुड जंजिरा किल्ला.
तो बघा, तो तुमचा मित्र गेला, तो बघा तिकडे पुढे.
गेला बाईकवर आहे ना तो. आपली रिक्षा आहे. हे बघा, JSW इस्पात कंपनी आहे. JSW इस्पात कंपनी, एवढा मोठा प्लांट आहे बघा.
मोबाईल संपला.
हा?
काय सांगतो आता?
काय झालं असेल ऍक्सिडेंट?
कुठे? मी वडखळ बायपास रोडच्या इथे खाली आलो आणि इथे एक
कोकण पॅलेस.
कोकण पॅलेस म्हणून एक हॉटेल आहे. पुढचं पप्पांना माहितीये.
नाही नाही, हा नाही, हा नाही, हा हा बघा, हा इथे कोकण पॅलेस.
हा बघ.
हा बघा, एकदम फालतू हॉटेल आहे. कधी येऊ नका इथे, फालतू हॉटेल. कांदे कांदे, अकलीचे कांदे घ्या घ्या घ्या.
पप्पांना पाहिजे.
फायनली आम्ही पेनला पोचलो. रायगड पॅलेस म्हणून हॉटेल आहे, नाव दिसेल बघा तिकडे, रायगड पॅलेस. इथे नाश्ता करतोय. यांनी काय घेतलं ते मिसळ. मी इथे घरातनं भाकरी आणलेली. तिकडे पण मिसळ. मिसळ नाश्ता करून आहे का सगळ्यांनी या मिसळ खायला. बोलो मिसळ खायला. तर मिसळ खाऊन मग निघूया. Okay bye. Raigad पॅलेसमधनं निघालो, नाश्ता केला,
थोडस चांगलं, थोडस चांगलं.
एकदम फालतू.
पण फालतू हॉटेल आहे हो, काहीच नाही. मिसळला चव नाही, काहीच नाही. वडापाव पण निसता बटाटे, कच्चे बटाटे आणि त्यात मसाला मीठ लावून दिलेला आहे.
कच्चे बटाटे.
Welcome to MC Music World.
परत कधी येऊ म्हणजे मी एक सांगतो, Advice येऊ नका तुम्ही.
Bluetooth mode.
कशी होती मिसळ?
थोडीशी एवढीशी चांगली होती, बाकी एवढी घाण होती.
मला नाही आवडली. जरा मी खाल्ली.
Connected.
आम्ही चटणी आणि भाकरी खाल्ली.
आम्ही चटणी भाकरी आणली होती सकाळी, आईने बनवून दिल्या होत्या, त्याच दाबल्या. चला आता जाऊया, आता काय बघूया घरी पोचल्यावर काय. Okay bye.
फायनली मित्रांनो पनवेलला पोचलो. CNG भरला, जो महाडला भरला होता तो पनवेलला खाली झाला. मला नको, तुम्हाला घ्या. म्हणजे होता अजून एक कांडी, पण बोललो उद्या धंद्याला पण लागेल. आता पनवेलला भरलाय, त्यांना थंडा पियायचा आहे, थंड काहीतरी खायचं आहे. तर गोळेवाल्याच्या इथं आलोय, मला दाखवतो. हे बघा इथे गोळा खायला थांबलोय. पनवेलला ते आपलं हे आहे ना हनुमानाचं मंदिर हायवेला, त्या समोरच आहे गोळेवाला. आता वाजलेत 12:30, आम्हाला 1:30-2 वाजतीलच. आता हळूहळू जाणार, कारण रायगड पॅलेसमध्ये आम्ही जेवलो म्हणजे नाश्ता करायला थांबलेलो, पण तिथेच आईने दिलेल्या भाकऱ्या वगैरे खाल्ल्या, पोट जाम झालं, सुस्ती आले, मला आले झोप, म्हणून गाडी सावकाश घेतोय. व्हिडिओ बनवायला आज कंटाळा आलाय, कारण मूडच नाही. पण गावाला आलो ना, गावाला निघायची इच्छा नव्हती. ठीक आहे, गोळा खातो. काय घेतला? हा बघा, पंचमुखी गोळेवाला आहे,
या इकडे मस्त आहे.
एक नंबर गोळा. ते आपलं पंचमुखी हनुमानाचं मंदिर आहे, त्याच्याच पुजाऱ्यांचा आहे, पुजारी आहेत ते, त्यांचाच आहे. एक नंबर गोळा.
मी लिंबू पाणी पितो.
तुमची स्टोरी पण सांगा.
स्टोरी सांगताना ना खूप मोठी स्टोरी आहे, त्यांनी आता मला सांगितली मी कसा गोळ्यावरती आलो. आणि पहिले ते मंदिरामध्ये भटजी होते हनुमान मंदिराच्या इथे. फायनली मित्रांनो 2 वाजता घरी पोहोचलो. व्यवस्थित झाला प्रवास. सकाळी लवकर निघालो, ट्रॅफिक नाही मिळाली, CNG सगळीकडे मिळालं, त्यामुळे व्यवस्थित पोहोचलो. सामान बघा मी किती आणलंय, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आंब्याची, हे 2 आंब्याचे आहेत, हे कांदे आहेत तिन्ही चारी, हे तांदूळ आहेत, हे 6 बॅगा आणि ह्या इथे 4 बॅग आहेत. असाच प्रवास मस्त झाला माझा. ठीक आहे, व्हिडिओ मी इथेच एंड करतोय.
मला पण ग्लासात द्या पाणी.
आलो आणि ही व्हिडिओ मी माझ्या गावच्या पूर्ण 7 दिवसाची प्रवासाची तुम्हाला दाखवत आहे, दाखवणार आहे यूट्यूबला. खरंच तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय, बाय.